नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला, आज बटाट्याची भाजी एवढी छान झालेली आहे भाजी ना, एकदा नक्की करून बघा. हे बटाटे पहिला धुवून घे घेतल्यानंतर कुकरला दोन शिट्या लावून शिजून घेतले, बॉईल करून घेतले. म्हणजे आतून थोडंसं कच्चं राहायला पाहिजे, जास्ती शिजायला नाही पाहिजे. घेतले त्याच्यानंतर मग मसाले घेतलेले आहेत. दोन चमचे धनिया पावडर घेतले, आपले धने घेतलेत अख्खे, अर्धा चमचा बडीशोप, जिरं, दोन लवंगा, दोन काळे मिरे. जास्ती गरम मसाला नाही घ्यायचा आहे. आणि एक अख्खी मिरची आहे ती कलरसाठी भाजून घेतली. आता याचं ना भरभरीत वाटण करून घ्यायचं आहे, बारीक नाही करायचं जास्त. बटाटे शिजून झालेले आहेत तर बटाटे आहेत ना असे कापायचे आहेत, मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कापायचे आहेत. चला आता कढई ठेवली आहे, तेल टाकलं, थोडीशी राई टाकायची आहे, जिरं तर आपण वाटणमध्ये के टाकलेलंच आहे. कांदा टाकायचा, थोडासा हिंग टाकायचा आणि परतून घ्यायचं मीठ टाकून. कांदा परतून झाला का अद्रक लसूण टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकून आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडी कस्तुरी मेथी टाकायची, कस्तुरी मेथीचं खूप चव येते छान याच्यामध्ये. आणि आता बटाटे टाकून आपल्याला परतून घ्यायचे. बटाटे परतून घेतले का त्याच्यानंतर छान परतून घ्यायचे आहेत हलक्या हाताने, आपल्या ज्या फोडी आहेत त्या तुटायला नको. आणि आता दोन चमचे दही टाकले. अगर तुमच्याकडे लिंबू असला तर लिंबू टाका, खूप चव येते त्याच्याने. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी दोन चमचे दही टाकली आहे. आता याच्यानंतर दही टाकल्याच्या नंतर बी परतून घ्यायचा आहे आणि जो आपण आपण भरभरीत मसाला केला आहे ना तो वरनं टाकून द्यायचा आहे. आणि हलक्या हाताने हे पण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित छान. आणि मिक्स करून झालं का झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला पाच मिनटासाठी आणि मस्तपैकी वाफेवर ठेवून द्यायचं आहे. झाले बघा, झाकण ठेवून पाच मिनटं ठेवलेलं, खूपच छान झालेली आहे भाजी. चपातीसोबत नाही तर भाकरीसोबत खा, खूप मस्तपैकी. पोरांच्या टिफिनसाठी पण द्यायला होते ही भाजी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट जरूर करा.